मोकाट कुत्रे नियंत्रण करण्याकरिता विविध कायदेशीर मार्ग उपलब्ध आहेत. या संदर्भात आम्ही वेळोवेळी आवश्यक आदेश दिले आहेत. असे असतानाही नागरिकांना अजून मोकाट कुत्र्याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई करण्याची वेळ आली आहे, अशी भूमिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने बुधवारी मांडली. जबाबदार अधिकाऱ्यांची नावे पुढच्या बुधवारपर्यंत द्या, असे निर्देशही खंडपीठाने दिले. विजय तालेवार व मनोज शाक्य यांनी याबाबत जनहित याचिका दाखल केली आहे. त्यावर न्यायमूर्ती अनिल किलोर व वृषाली जोशी यांच्यासमक्ष सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयाने भूमिका स्पष्ट केली. प्राणी जन्म नियंत्रण नियमानुसार मोकाट कुत्रे नियंत्रित करण्यासाठी त्यांची नसबंदी करता येते. परंतु याची कधीच गांभीर्याने अंमलबजावणी झाली नाही. महाराष्ट्र पोलीस कायद्यात धोकादायक मोकाट कुत्र्यांना ठार मारण्याची तरतूद आहे व मोकाट कुत्र्यांना खायला देणाऱ्यांविरुद्ध गुन्हादेखील दाखल करण्यात येतो. मात्र पोलिसांनी अद्याप अशी काहीही कारवाई केलेली नाही.